पंढरपूरचे विठ्ठल मंदिर हे महाराष्ट्रातील सर्वात प्रसिद्ध आणि पवित्र तीर्थक्षेत्रांपैकी एक आहे. भीमा नदीच्या तीरावर वसलेले हे मंदिर पांडुरंग किंवा विठ्ठल भगवान यांचे आहे. भगवान विठ्ठल हे भगवान श्रीकृष्णाचेच एक रूप मानले जाते. भक्तांच्या मते भगवान विठ्ठल आपल्या भक्त पुंडलिकांच्या सेवेसाठी पंढरपूर येथे स्थिर उभे राहिले आणि तेव्हापासून तेथे त्यांचे मंदिर उभे आहे. हे मंदिर सुमारे 18 फूट उंच असून त्याचे गाभारा अत्यंत पवित्र मानले जाते. मंदिरात विठ्ठलाच्या मूर्तीसमोरच रुक्मिणी देवीचे मंदिर आहे. विठ्ठलाची काळ्या दगडातील मूर्ती उभी असून त्यांचे हात कमरेवर ठेवलेले आहे. ही मूर्ती भक्तांसाठी अत्यंत भक्तिभावाची प्रतीक मानले आहे. आषाढी आणि कार्तिकी एकादशी हे दोन महत्त्वाचे उत्सव येथे मोठ्या प्रमाणात साजरे केले जातात. या काळात लाखो भाविक वारी करून पंढरपूरला येतात. ते पायी चालत अभंग गात विठू माऊलीच्या दर्शनासाठी येतात. या वारीमध्ये टाळ, मृदंग, भगवा झेंडा आणि हरिनामाचा जयघोष वातावरण भारून टाकतो. हे मंदिर फक्त धार्मिक स्थळ नाही, तर मराठी संत परंपरेचे केंद्र आहे. संत नामदेव, संत तुकाराम, संत ज्ञानेश्वर, संत एकनाथ यांसारख्या अनेक संतांनी विठ्ठल भक्तीचा प्रसार केला. त्यांच्या अभंगांमुळे विठ्ठल हे नाव महाराष्ट्राच्या प्रत्येक कोपऱ्यात गुंजले. विठ्ठल मंदिर हे श्रद्धा, भक्ती आणि एकतेचे प्रतीक आहे. येथे आल्यावर भक्तांच्या मनात शांती, समाधान निर्माण होते. म्हणूनच पंढरपूरला भक्तांचा वैकुंठ असे म्हणतात.